हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक 119 ते 131. इया काकुळती जनार्दने अन्योपदेशाचे नि हातासने बोला माझी मन मने आलिंगू सरले. हे परिसता जरी कानडे तरी जाणपा पार्थ उघडे कृष्ण सुखाचेची रुपडे वोतले गा. हे असो वयसेचिये शेवटी जैसे एकची बिये वांझोटी मग ते मोहाची त्रिपुटी नाचो लागे. तैसे जाहले अनंता ऐसे तरी मी न म्हणता जरी तयाचा न देखता अतिशयो एथ. पाहा पा नवल कैसे चोज के उपदेशु केउते झुंज परी पुढे वालभाचे भोज नाचत असे. आवडी आणि लाजवी व्यसन आणि शिणवी पिसे आणि न भुलवी तरी तेची काई. म्हणूनि भावार्थु तो ऐसा अर्जुन मैत्रियेचा कुवासा की सुखे शृंगारलिया मानसा दर्पणू तो. अर्जुनाचं आपल्याशी ऐक्य झालं तर जीवात मावत नाही अशी गोष्ट कुणाला सांगावी या काकुळतीने किंवा काळजीने, अन्योपदेशाच्या हातोटीने, साधूंच्या वर्णनाने बोलण्यामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाचं अर्जुनत्व कायम ठेवून आपल्या मनाने अर्जुनाच्या मनाला आलिंगन दिलं.
हे ऐकायला जरी अवघड वाटलं तरी असं समज की अर्जुन हा श्रीकृष्णाच्या सुखाचीच ओतलेली उघड मूर्ती आहे. हे राहू द्या. ज्याप्रमाणे वय झाल्यावर एखाद्या वांझ स्त्रीला एकुलतं एक मूल झालं असता त्या स्त्रीच्या रूपाने मग मूर्तिमंत मोहच वावरतो, तशी देवाची स्थिती झाली. अर्जुनाविषयी देवाच्या प्रेमाचा अतिरेक जर मी पाहिला नसता तर मी असं वांझोट्या बाईसारखं देवाला झालं असं म्हटलं नसतं. ज्ञानेश्वर महाराज हे सगळं स्वतःच्या मनाशी बोलतायत. आश्चर्य पहा, भगवंताचं अर्जुनाच्या ठिकाणी प्रेम कसं आहे? कसला युद्धप्रसंग आणि कोणत्या ठिकाणी हा उपदेश? युद्धाचा प्रसंग ही अत्यंत विक्षेपाची जागा असल्यामुळे आत्मज्ञानाचा उपदेश करायला अगदी अयोग्य. परंतु अर्जुनाच्या प्रेमामुळे भगवंतानी वेळेच्या योग्यतेकडे लक्ष न देता आत्मज्ञानाचा उपदेश केला. परंतु निश्चय करून श्रीकृष्ण ही अर्जुनाच्या प्रेमाची मूर्तीच किंवा चित्रच नाचत आहे. प्रेम आहे आणि ते लाज उत्पन्न करतं तर ते प्रेम कसलं? तसंच व्यसन आहे आणि त्याने जर क्षीण होत असेल तर ते व्यसन कसलं? वेड आहे परंतु भ्रम पाडित नाही तर ते वेड कसलं? म्हणून इतक्या बोलण्याचा अभिप्राय एवढाच की अर्जुन हा भगवंताच्या सख्य भक्तीचा आश्रयच आहे अथवा सुखाने शृंगारलेल्या भगवंताच्या मनाचा तो आरसाच आहे. या परी बाप पुण्य पवित्र, जगी भक्ती बीजासी सुक्षेत्र, तो कृष्ण कृपे पात्र याची लागी. हो का आत्मनिवेदना तळीची, जे पीठिका आहे सख्याची, पार्थु अधिष्ठात्री तेथीची मातृकागा.
पासीची गोसावी वर नवानिजे, मग पाईकाचा गुण घेईजे. ऐसा अर्जुनुची तो सहजे पढिये हरी. पाहा पा अनुरागे भजे, जे प्रियोत्तमे मानिजे. ते पतीही हुनी काय न वर्णिजे पतिव्रता. तैसा अर्जुनुची विशेषे स्तवावा, ऐसे आवडले मज जीवा. जे तो त्रिभुवनीचिया दैवा, एकायतनु जाहला. जयाचिया आवडीचे निपांगे, अमूर्तुही मूर्ती आवगे. पूर्णाही परी लागे अवस्था जयाची. भगवंताच्या मनाचा जो आरसा, याप्रमाणे तो अर्जुन धन्य असून पुण्याने पावन आहे. या जगात भक्तिरूप बी पेरायला तो चांगलं शेत आहे आणि म्हणून कृष्ण कृपेला तो पात्र झाला आहे. अथवा आत्मनिवेदनरूपी भक्तीच्या खालची जी सख्य भक्तीची भूमिका आहे त्याची अर्जुन ही मुख्य देवता आहे. शेजारीच असलेल्या प्रभूचे वर्णन टाकून भक्ताच्या गुणाचं वर्णन करावं इतका अर्जुनच स्वाभाविक रीतीने देवाला आवडतो. पहा, जी नवऱ्याला प्रेमाने भजते आणि जिला नवरा मानतो त्या पतिव्रतेचं वर्णन तिच्या नवऱ्यापेक्षा देखील जास्त करायला नको का? त्याचप्रमाणे अर्जुनाचंच विशेष वर्णन करावं असंच माझ्या मनाला पसंत आहे. कारण त्रिभुवनातील सर्व भाग्य एका अर्जुनाच्याच ठिकाणी राहिलं आहे. ज्याच्या प्रेमाच्या अधीन होऊन निराकार परमात्मा सगुण रूप घेतो आणि तो देव पूर्ण आहे, परंतु त्याला देखील ज्याचा वेध लागतो असा तो अर्जुन. हरिओम.